नमस्कार विद्यार्थी मित्रांनो क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी या आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे तुमच्यासाठी खुशखबर आहे मित्रांनो आपण काय केलेलं आहे एक ॲप बनवलेलं आहे त्या ॲपचं नाव आहे अर्थातच क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी गुगल प्ले स्टोअरवरती तुम्हाला हा ऍप बघायला मिळेल आणि त्याचबरोबर तुम्हाला व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी ऍपची लिंक दिलेली आहे गणिताच्या अभ्यासासाठी गणित भाग एक आणि दोनच्या अभ्यासासाठी हा ऍप खूप महत्वाचा आहे व्हिडिओ मित्रांनो संपूर्ण बघा कारण ऍप डाऊनलोड कसा करायचा त्याच्यामध्ये कोर्स कसा परचेस करायचा आणि त्यामधल्या व्हिडिओ कशा बघायचा याची डिटेल्स मी या मध्ये सांगणार आहे बघा मित्रांनो ऍप वरती काय काय आहे सगळ्यात पहिली गोष्ट आहे गणित भाग एक आणि तीन च्या व्हिडिओ आहेत आणि त्या तीन चार व्हिडिओ मध्ये इन्क्लूड केलेली आहेत की जे प्रश्न आतापर्यंत बोर्डाच्या परीक्षेला येऊन गेलेले आहेत आणि जे प्रश्न बोर्डाच्या परीक्षेच्या अनुषंगाने महत्त्वाचे आहेत आले नाही पण महत्त्वाचे आहेत अशा सगळ्या इम्पॉर्टंट प्रश्नांवरती चर्चा आपण त्या व्हिडिओज मध्ये केलेल्या आहेत प्रत्येक प्रकरणावरती मित्रांनो चर्चा झालेली आहे गणित भाग एक आणि गणित भाग दोनच्या प्रत्येक प्रकरणावरती त्याचबरोबर गणित भाग एकच्या च्या सगळ्या नोट्स तुम्हाला तिथे मिळतील आणि गणित भाग दोनच्या इम्पॉर्टंट प्रश्नांच्या पीडीएफ सुद्धा तुम्हाला मिळून जातील त्या आपल्या ॲपवरती मित्रांनो ॲप जो आहे तो फक्त चारशे नव्याण्णव रुपयाला तुमच्यासाठी आपण केलेला आहे तो ॲप तुम्ही परचेस करू शकताय चारशे नव्याण्णव रुपयामध्ये आणि जर परचेस नाही करायचा तर त्याच्यामध्ये काही फ्री मटेरियलसुद्धा आहे आणि त्याचबरोबर आपल्या युट्यूब चॅनलवरती तर मी तुमच्यासोबत असणारच आहे परंतु स्पेशल त्या ॲपवरती तुम्ही चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स परचेस करून तुम्ही खूप चांगल्या प्रकारे अभ्यास करू शकताय तर बघूयात मित्रांनो कशाप्रकारे हा ॲप डाउनलोड करायचा आणि कशा प्रकारे या हा ॲप आपल्याला परचेस करायचा आणि कशाप्रकारे या ॲपवरच्या व्हिडिओ आपल्याला बघता येईल बघूयात आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती जाऊन हा तर मित्रांनो या ठिकाणी आपण बघा आपल्याला आपला जो ऍप आहे त्या ऍपमध्ये जाण्यासाठी सगळ्यात अगोदर आपण ऍपमध्ये लॉग इन करून घेऊयात दोन ऑप्शन आहे एक लॉग इन विथ व्हॉट्सअप किंवा अनदर मेथड मी आता समजा अनदर मेथडवर क्लिक केलं तर जो नंबर आहे तो मी माझा नंबर टाकणार मला ज्या नंबर मधून लॉग इन करायचा तो नंबर या ठिकाणी आपण टाकूयात आणि त्याच्यानंतर मग आपण थोडंसं पुढे जाऊ ठीक आहे आता हा नंबर ऍड केला की नंतर प्रोसिड वरती आपण क्लिक करू त्यानंतर एक ओ टी पी येईल तो ओ टी पी आपल्याला फक्त इथे टाकायचा आहे ओ टी पी आला ॲटोमॅटिकली नसेल आला तर ओ टी पी टाकून तुम्ही जॉईन करू शकता आता आलो आपण तर आल्यानंतर बघा या ठिकाणी बऱ्याच गोष्टी आता इथे आपला पहिला जो कोर्स आहे जो मी तुम्हाला म्हटलं की दहावी बोर्ड परीक्षा दोन हजार चोवीस चारशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स आहे सव्वीस जानेवारीच्या दिवशी जर तो तुम्ही बाय करत असाल तर तुम्हाला तो तीनशे नव्याण्णवमध्येच मिळेल तर बाय नाववरती आपण क्लिक करू शकतो इथं फ्री मटेरियलसुद्धा आहे यात याचे तीन डॉट तुम्हाला दिसतात ना इथं के क्लिक केलं की हे फ्री मटेरियल सुद्धा या ठिकाणी इथं तुम्हाला मिळेल बघायला पण सध्या आपण हा कोर्स कसा बाय करू शकतो ते बघूयात आपण तर बाय नाववरती आपण क्लिक करायचं आणि नंतर इथं आय एम वरती क्लिक करायचं ओके आय एम वरती जर क्लिक केलं की तुम्हाला डायरेक्ट व्हॉट्सअपला एक मेसेज जाईल ओके फक्त त्या व्हॉट्सअपला मेसेज गेला की त्या व्हॉट्सअपवरती जाऊन तुम्हाला क्लिक करायचं आता मी आलो व्हॉट्सअपवरती व्हॉट्सअपवरती मेसेज येईल आणि इथं मग बाय नाववरती क्लिक करायचं ओके आता इथं बाय नाववर क्लिक केलं की तुमच्यासमोर बरेचसे ऑप्शन्स येतील म्हणजे गुगल पे येईल त्याच्यानंतर कार्ड आहे ज्याने तुम्हाला पेमेंट करायचं आहे त्याने आता तुम्ही गुगल पेवरती जर क्लिक केलं तर गुगल पेवर क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला यू पी आय आय डी विचारतील तर तो गुगल पेचा तुमचा यू पी आयला आय डी किंवा मोबाईल नंबर टाकायचा शक्यतो यू पी आय आय डी आहे किंवा डायरेक्ट कधी कधी तुम्हाला गुगल पेवरती पण घेऊन जाऊ शकतो ओके तर आपण या ठिकाणी समजा यू पी आय आय डी आता माझा गुगल पेचा यू पी आय आय डी कुठे आहे बाबा मी शोधतो हा तर या ठिकाणी चेक करतो यू पी आय आय डी आपल्या इथं असतो गुगल पेवरती आपण आलो ना इथं जे आपल्या इथं क्लिक केलं इथं आपला यू पी आय डी असतो तो क्लिक करतो मी कॉपी करतो आणि मग तो, तो यू पी आय आय डी या ठिकाणी मी इथं टाकलं समजा पेस्ट केला की आपण पुढे पे नाओवर क्लिक करायचं पे नाओवर क्लिक केलं की डायरेक्टली गुगल पेला तुम्ही जाल आणि गुगल पेला गेल्यानंतर मग तिथून तुम्हाला बाय करता येईल तर बघूयात आता गुगल पेवरती चाललेलं आहे हे ठीक आहे यस आता इथे वरती बघा गुगल पेला जर तुम्ही गेलात हे सगळं केल्यानंतर थोडंसं साईडला यायचं आणि बॅक साईडला आल्यानंतर तुम्ही गुगल पेला आलं की इथं पेचा ऑप्शन आहे ओके माझ्या पेच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आणि क्लिक केल्यानंतर इथं तुम्ही तुमचा याला तुम्ही इथं क्लिक करून तुम्ही तुमचा पासवर्ड टाकून तुम्ही जो कोर्स आहे तो या ठिकाणी तुम्ही परचेस करू शकता ओके तर ही सगळी प्रोसेस आहे आपला जो कोर्स आहे तो पर्चेस करायची तर तुम्हाला नक्कीच समजली असेल ओके तर नमस्कार मित्रांनो आपल्या ऍपवरती जाऊन आपण कशाप्रकारे अभ्यास करू शकतो ते बघूयात सुरुवातीला हा आपला ऍप आहे या ठिकाणी इथे आपण क्लिक करू आणि ऍपवरती गेल्यावर बघा अशा प्रकारे क्रिएटिव्ह मॅथ्स मराठी येईल इथं जर तुम्ही जर बाय नसेल केला हा कोर्स विकत नसेल गेला तर घेतला केला तर इथं क्लिक करून तुम्ही कोर्स बाय करू शकता आणि बाय जर केला असेल तर इथं क्लिक करूयात इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमच्या स्टोअरमध्ये हा कोर्स दिसेल आणि त्यानंतर इथे क्लिक केलं की या कोर्समध्ये बऱ्याचशा गोष्टी आहेत यामध्ये ओव्हरव्ह्यू आहे कंटेंट आहे लाईव्ह लाईव क्लासेस आहे लाईव्ह क्लासेसवर क्लिक केलं की हे आतापर्यंत लाईव्ह झालेले क्लासेस दिसतील कंटेंटवरती जर तुम्ही क्लिक केला तर कंटेंटवर बघा इथं सध्या तुम्हाला गणित भाग एक दिसेल दहावीचं त्यानंतर तुम्हाला इथं गणित भाग दोन वगैरे पण दिसतील हळूहळू ते अपडेट केले जाणार आहेत गणित भाग एक वर जर तुम्ही क्लिक केलं तर इथे बघा गणित भाग एक मध्ये दोन चलातील ऋषय समीकरणे वर्ग समीकरणे या प्रकरणांच्या सध्या आपण व्हिडिओ टाकलेल्या आहेत त्याचबरोबर इथं खाली सुद्धा तुम्हाला काही कंटेंट पाहायला मिळेल मागील काही व्हिडिओ आहेत आणि प्रश्नपत्रिका आहे बोर्डाच्या ओके आता इथं जर क्लिक केलं तर दोन चलातील रेषे समीकरणाच्या व्हिडिओ इथं क्लिक केल्यानंतर तुम्हाला जी व्हिडिओ पाहायची ती तुम्ही पाहू शकताय नमस्कार विद्यार्थी मित्रांनो या व्हिडीओमध्ये अशा प्रकारे तुम्हाला या व्हिडिओ बघता येईल आपण आपण जरा बॅकला येऊयात ओके आता यानंतर अजून बघा कंटेंट आहेत त्याच्यानंतर खाली आहे दुसरं प्रकरण आहे दुसऱ्या प्रकरणाच्या काही व्हिडिओ आहेत हळूहळू इतर व्हिडीओ सुद्धा अपडेट होतील आता इथेच तुम्हाला बघा हळूहळू दहावी गणित भाग एक आहे ना त्यानंतर गणित भाग दोन आणि इतर कंटेंट सुद्धा ऍड होईल आता याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं दहावी गणित भाग एक मध्ये तर इथं खाली काही पी डी एफसुद्धा आहेत काही पी डी एफ नोट्स बघा पहिल्याच प्रकरणाच्या नोट्स, नोट्स ले ले तुम्हाला इथं बघायला मिळतील तर नोट्ससुद्धा पी डी एफ अवेलेबल केलेले आहेत तुमच्यासाठी ओके त्याचबरोबर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यावरती तुम्हाला साधारणत एकच मिनटं आपण थोडंसं बॅकला येऊयात याच्यावर तुम्हाला काही फ्री मटेरियलसुद्धा आहे फ्री कंटेंट कुठं आहे तो पण दाखवतो तुम्हाला ज्यांनी कोर्स बाय नाही केला त्यांच्यासाठी फ्री कंटेंट बघा इथं तीन लाईन येत ना तीन लाईन इथं त्यावरती तीन डॉटवरती आपण क्लिक करू आणि इथं फ्री मटेरियल आहे या फ्री मटेरियल वर क्लिक केलं की के तुम्हाला फ्री मटेरियल बघायला मिळेल ओके सध्या व्हिडिओज आहेत ओके या व्हिडिओ तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील इथे क्लिक केलं की आपल्या जुन्या व्हिडिओ आहेत बऱ्याचशा त्या तुम्हाला या ठिकाणी बघायला मिळतील बरेच ठीक आहे ओके ओके तर अशा प्रकारे तुम्ही आपल्या ॲपवरती अभ्यास करू शकता ॲपवरती जाऊन ठीक आहे काही कंटेंट फ्रीसुद्धा आहे आणि काही कंटेंट पेडसुद्धा आहे तर बराच कंटेंट आहे तुमच्यासाठी तर तुम्ही ॲपवरती जाऊन अभ्यास शकता आणि जर कोर्स अजून तुम्ही बाय नसेल केला तर इथं बाय बटनावर क्लिक करा या बाय बटनावर जर तुम्ही क्लिक कराल क्लिक केल्यानंतर तुम्हाला तो कोर्स जो आहे तो परचेस करता येऊ शकतो ओके okay? तर तो कोर्स परचेस करा ॲक्च्युली इथं क्लिक केलं की इथं आय एम इंटरेस्टेड शब्द येतो आता नाही येणार कारण आता ऑलरेडी यामध्ये परचेस केलेला आहे इथं आय एम इंटरेस्टेड शब्द येतो त्यावर क्लिक केलं की तुम्हाला एक व्हॉट्सअपला मेसेज जाईल त्यावर क्लिक करून तुम्ही कोर्स विकत घेऊ हो शकता हा ओके मित्रांनो धन्यवाद